गृहमंत्री अमित शहा यांच्या रायगड दौऱ्यासंदर्भात पाहणी दौरा मंत्री चंद्रकांत दादा पाटील, मंत्री आशिष शेलार, मंत्री भरत शेठ गोगावले आणि मंत्री आदिती तटकरे यांनी केली पाहणी दौरा. मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यासंदर्भात पाहणी दौरा केला असल्याचं नंतर भरत शेठ गोगावले यांचं प्रतिपादन. देशाचे गृहमंत्री अमित शहा येत्या 12 तारखेला किल्ले रायगडावर येणार असल्याच्या पार्श्वभूमीवर आज महाराष्ट्र राज्याचे मंत्री चंद्रकांत दादा पाटील, मंत्री आशिषजी शेलार, मंत्री भरत शेठ गोगावले, मंत्री आदितीताई तटकरे आणि भाजपा विधान परिषद गटनेते तथा मुंबई बँकेचे अध्यक्ष प्रवीण भाऊ दरेकर यांनी किल्ले रायगडवर जात पाहणी दौरा केला. देशाचे गृहमंत्री येत असल्याच्या कारणानं किल्ले रायगडवरती कोणत्या स्वरूपाच्या सुविधा उपलब्ध करता येतील या संदर्भात हा पाहणी दौरा केला असल्याचं नामदार भरत शेठ गोगावले यांनी सांगितलं. सर्वच मंत्री महोदयांनी छत्रपती शिवरायांच्या राजसदर, होळीचा माळ आणि छत्रपती शिवरायांच्या समाधीचं दर्शन घेतलं. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
12 तारखेला होणारी शिवपुण्यतिथी आणि त्या दिवशी अमितभाई शाह येण्याची शक्यता असल्यामुळे आज आम्ही तो पाहणी दौरा केला आहे. वस्तूजी कसं आहे, कारण किती स्टेप आहेत चढण्याच्या, किती उतरण्याच्या आहेत किंवा काय, त्यानंतर <clears throat> बॅटरीवरची कार कुठपर्यंत धावू शकते, या सगळ्या गोष्टीचा आज आमचा पाहणी दौरा होता की पुण्यतिथीला अमित शहानी यावं हे पुण्यतिथीचे जे लोक आहेत त्यांनी तो आग्रह धरला आहे आणि त्यांनी येण्याचं ठरवलेलं आहे. मग आपल्या राज्यामध्ये आपल्या देशाचे गृहराज्यमंत्री येत आहेत आणि भाजपचे मोठे नेते आहेत, त्यासाठी आमचं सगळ्यांचं कर्तव्य बनतं आहे महायुतीच्या लोकांचं आणि म्हणून करता आज आम्ही पाहणी दौऱ्याला गेलो होतो.